मित्र, ज्यावेळी माणूस जातो ना त्यावेळी त्याची मनस्थिती नेमकी काय असते ही सहसा आपल्या लक्षात येत नसते. असतात काही भाग्यवंत ज्यांच्याबद्दल नंतर कदाचित कळतं आणि मग पश्चातापाशिवाय आपल्या हाती काहीच लागत नाही. खूप छान अशी कथा माझ्या वाचनात आली, हृदयस्पर्शी कथा आहे, एकदा ऐका. तिचं दुःख. गीताला जाऊन महिना झाला होता. 15 दिवस थांबलेली पाहुणे मंडळी आपापल्या घरी गेली होती. मुलगा अमेरिकेला जॉब करीत होता. मुलगी म्हणाली, चला ना बाबा सोबत काही दिवसांसाठी. मात्र माधवने नकार दिला. रात्री त्याला भयंकर शांत वाटू लागलं. 40 वर्षांच्या सहजीवनात असं कधीच एकटं राहण्याचा प्रसंग आला नव्हता. त्याला गीतासोबत घालवलेले दिवस आठवू लागले. कधी भांडण तंटा झालेलं सुद्धा आठवत नव्हतं. आपण कितीही आदळआफट केली तरी मात्र शांतच राहायची. लोकांच्या दृष्टीने एक आदर्श जोडी. गीता होतीच तशी, सगळ्यांशी मिळून मिसळून राहणारी. माधवने कधी विचारही केला नाही ती अशी आपल्याला अर्ध्यावर सोडून जाईल. गीता, तुझ्याशिवाय जीवन ही कल्पनाच करवत नाही का? कसं जगू मी गीता तुझ्याशिवाय? माधवला हुंदका अनावर झाला. गीताचे लग्न झाले तेव्हा ती 20 वर्षांची. लग्नानंतर प्रायमरी शिक्षिकेची नोकरी लागली. नोकरी घर सांभाळत नेटाने संसार केला. मुलं चांगली शिकली, चांगल्या पदावर नोकरीला लागली. मुला मुलींचं लग्न झालं. आत्ताच कुठे गीता सेवानिवृत्त झाली होती. किती ठरविले होते आपण की निवृत्त झाल्यावर दोघंही मस्त फिरू. सगळं छान असताना अशी अचानक निघून गेली. अचानक हार्ट फेल झालं. लक्षातच आलं नाही. अगदी शेवटच्या क्षणी लक्षात आलं. वेळच मिळाला नाही ट्रीटमेंट घ्यायला आणि अचानक निघून गेलीस.
माधवने डोळे पुसले आणि कपडे बदलायचे म्हणून कपाट उघडलं. त्याला हवा तो शर्ट दिसत नव्हता म्हणून वरच्या कप्प्यात हात घातला. एक डायरी खाली पडली. थरथरत्या हातांनी डायरी उघडली. त्याने ती डायरी वाचायला सुरुवात केली. दिनांक. नुकतंच लग्न होऊन महिना झालाय. घरचं वातावरण फार विचित्र आहे. सासू सासरे सतत भांडत असतात आणि भावाभावात पण विशेष पटत नाही. नवरा तसा चांगला, परंतु मी म्हणेल ती पूर्व दिशा म्हणणारा. एक दोनदा काही बोलून पाहिलं, पण तो आपलं ऐकणारा नाही हे कळलं. त्यामुळे तुम्ही म्हणाल तसं असं म्हणून जगायचं ठरवले. बरंच काही लिहिलं होतं. तो पान पलटवत होता. दिनांक. आज आमच्या लग्नाचा पहिला वाढदिवस. ह्यांना म्हटलं आपण बाहेर जाऊ, सिनेमाला जाऊ आणि बाहेरच जेवूया. तर म्हणाले, मला नाही आवडत, तुला खायचं असेल तर चल, तू खा, मी तुला सोडतो हॉटेलला. अरे हे काय बोलणं झालं? मला काय एकटीला खायला जायची हौस होती का? मैत्रिणी सांगायच्या, आमच्या लग्नाच्या वाढदिवसाला आम्ही बाहेर फिरायला गेलो, नवऱ्याने गिफ्ट दिलं, फार हेवा वाटायचा. पण इथे काहीच आवडत नव्हतं. काही म्हटलं तर ऐकणार नाही. मला म्हणतात, नवऱ्यानं गिफ्ट दिलं म्हणजे फिरवलं, हॉटेलमध्ये जेवू घातलं म्हणजे बायकोवर खूप प्रेम करतोच असं काही नसतं. नवरा बायकोच्या प्रेमाचा जगाला दिखावा का करायचा? त्यानंतर मी बाहेर चला म्हणणेच सोडले. दिनांक. माझा मुलगा 5 वर्षाचा आहे. माझ्याकडे आई आलेली. आमच्या गप्पा गोष्टी सुरू होत्या. मुलांनी खाताना इकडे तिकडे सांडवलेलं. ते बाहेरून आले, कचरा पाहून डोकं फिरलं, बडबड सुरू झाली. मी म्हटले, करते ना साफ, थांबा थोडा वेळ. माहिती नाही काय इगो दुखावला. अगदी अंगावर धावून आलेत. हात उचलला. माझ्या आईच्या डोळ्यात पाणी आले. मलाही खूप अपमानित वाटले. खूप राग आला. असं वाटलं सोडून जावं, परंतु तेवढी हिंमत नव्हती. आणि त्यांचा राग उतरला की परत चांगले वागतात. आपण काही चुकीचं वागलं, हिचं मन दुखावलं, हे ज्ञानही नसतं. मी मात्र विसरू शकत नाही. सगळं दुःख मनाच्या एका कोपऱ्यात बंद करून ठेवते आणि परत कधी ठेच लागली तर कप्पा उघडून बघते. फार त्रास होतो तेव्हा.
दिनांक. आज मी पडद्याचे कापडं आणले. खूप ओरडले. कुठलीही गोष्ट ह्यांच्याच मनाप्रमाणे हवी. मला घर सजवायला खूप आवडायचं. काही विकत घेऊया म्हटलं तर त्यावर लेक्चर देणार, तुला वापरायची तरी अक्कल आहे का, वगैरे वगैरे. काही कधी विकत आणले तर त्यात खोट काढणार, तुझी पसंत चांगली नाही, तुला व्यवहार समजत नाही, तुला लोक ठगवतात. इतकं बोलणं होतं की वाटतं कशाला आणलं आपण विकत. त्यानंतर मात्र काहीही विकत आणले नाही. पानांमागून पानं पलटवू लागला. प्रत्येक पानावर त्याच्या तक्रारीच लिहिल्या होत्या. माधवला खूप आश्चर्य वाटले की आपल्याला कधी वाटलेच नाही की गीता इतकी दुःखी आहे. गीताच्या मनात इतकी कटुता असून ती वरून चांगलीच वागायची. आणखी एक पान पलटवले, बहुतेक शेवटचे. दिनांक. आज खूप डावा हात दुखतोय. यांना सांगून काय उपयोग? दवाखान्यात चला म्हटलं तर बडबड करणार. त्यापेक्षा नकोच, मीच जाऊन येते. तसंही ह्यांना बाहेरगावी जायचंच आहे. दिनांक. काल मैत्रिणीसोबत दवाखान्यात जाऊन आली. डॉक्टरांनी सगळ्या तपासण्या केल्या. ECG मध्ये प्रॉब्लेम निघाला. त्यानंतर अँजिओग्राफी सांगितली. त्यांना फोन लावला, म्हणाले ज्या काही तपासण्या करायच्या त्या करून घे. अँजिओग्राफी केली, 95% ब्लॉकेज. डॉक्टरांनी सांगितले ताबडतोब ओपन हार्ट सर्जरी करावी लागेल. घरी येऊन यांना सांगावं या विचारातच घरी आले. हे बाहेर गावावरून आलेले होते. घरी येताना औषध आणायला विसरले. खूप थकवा आला होता. म्हटलं थोडी औषधं आणून देता का? आत्ताच आलीस ना रस्त्याने, आणायची ना स्वतःच. परत कपडे बदलवू का? परत जाऊ? खूप चिडचिड आणि बडबड केली. असू द्या, मी घेईल उद्या. अगं पण काय झालंय, काय सांगितलंय डॉक्टरांनी? काही नाही, सगळं ठीक आहे. मी ह्यांना काहीही सांगितलं नाही. आधी औषधं आणायला सांगितली तर किती त्रास, आणि आपलं ऑपरेशन असलं तर किती त्रास करून घेतील. तसेही आपण जगून काय करायचं? मुलगा सेटल आहे. रोजची लहान सहान बाबीवरून कटकट. आता मी थकली. हार्ट प्रॉब्लेम म्हणजे मरताना त्रासही होणार नाही, शांतपणे जाता येईल. घेतच नाही आता औषध आणि जातच नाही आता दवाखान्यात.
डायरीचे शेवटचे पान होते. माधवने डायरी बंद केली. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. गीताचा हार्ट अटॅक नसून आत्महत्या आहे आणि त्याला कारणीभूत मी आहे. गीता, माझं वागणं तुला पटत नव्हतं तर तेव्हाच विरोध करायचा ना ग. तुझ्या मनात एवढा असंतोष होता हे कधी मला कळलंच नाही. मला वाटायचं आपण एकरूप आहोत, परंतु नाही. तुझं शरीर फक्त माझ्यासोबत होतं आणि तुझं मन ते तर कधी माझं झालंच नाही. का वागलीस तू अशी गीता? कोणत्या गुन्ह्याची शिक्षा दिलीस तू? गीता, मी तुला समजूच शकलो नाही आणि तू मला समजून घेतलं नाहीस. तू आणि मी वेगळे आहोत असं कधी विचारच केला नाही. मला वाटायचं मी माझा निर्णय तुला सांगतो आणि तो तुला पटतोय, तुझ्यावर लादतोय असं कधी मला वाटत नव्हतं. तुझं मन मला कधी वाचताच आलं नाही. पण गीता, अगं एकदा बोलायचं होतं ग, व्यक्त व्हायचं होतं. भांडलो असतो कदाचित, परंतु कदाचित मला तुझं म्हणणं पटलंही असतं. नसतं पटलं तर निदान मला अपराधीपणाची भावना घेऊन तर जगावं नसतं लागलं. मला कधीच जाणवलं नाही ग, तुझी पण काही स्वप्न असतील. तुझं दुःख जर मला वेळीच समजलं असतं तर आज तू माझ्यासोबत राहिली असतीस का? मला माफ कर. कदाचित यातून फार मोठा बोध घेण्यासारखा आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात प्रथम मिळण्यासाठी. धन्यवाद.